जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपलं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आजचा जो व्हिडिओ आपण बनवत आहोत हा विषय अनेक दिवसांपासून मी प्रलंबित ठेवला होता. विषय कुठला तर सर्वांच्या उत्सुकतेचा आणि कुतूहलाचा विषय म्हणजे एखाद्या कुळाचं कुलदैवत बांधणं म्हणजे काय, कुलदैवत नेमकं कसं बांधलं जाऊ शकतं आणि कुलदेवता म्हणजे त्या ठिकाणी असणारा ईश्वराचा अवतार, प्रत्यक्ष सृष्टी निर्माण करणाऱ्या ईश्वराच्या अवताराला नेमकं बांधल्या कसं काय जाऊ शकतं, तो बंधनामध्ये कसं काय पडू शकतो आणि जर तो बंधनामध्ये पडत असेल तर हा विधी नेमका कसा केला जातो, जर केला जात असेल तर बंधनामध्ये पडलेलं कुलदैवत नेमकं मोकळं कसं केलं जातं आणि हे मोकळं करण्यासाठी काही विशिष्ट तंत्र आहे की भक्ती मार्गानेच ते मोकळं होतं, अशा अनेक अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी आज आपण देणार आहोत. आणि त्याबरोबरच कुलदैवत मोकळं करण्यासाठी, गावच्या शिवा मोकळ्या करण्यासाठी कनिष्ठ दैवतांना जर बांधलेलं असेल तर त्यांना मोकळं करून त्यांच्या हस्ते आपले मार्ग सुकर करण्यासाठी नेमकी कुठली पूजा घालावी लागते, या पूजेची मांडणी कशी असते, हे सुद्धा मी सर्व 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 अगदी काहीही लपवून न ठेवता दिलखुलासपणे दाखवणारही आहे, सांगणारही आहे. आणखीन एक प्रश्न, मी हा व्हिडिओ एवढे दिवस प्रलंबित का ठेवला, कारण मी मुख्य मोका येण्याची वाट बघत होतो. घडलं असं की मला काही जण म्हटले की अंबानी आणि अडाणी यांचे देव का बांधले जात नाहीत, गरिबांचेच देव का बांधले जातात, गरिबांचंच कुळदैवत नेमकं बंधनामध्ये कसं काय पडतं, आमदार खासदार आणि मंत्री यांच्यावर सदैव लक्ष्मीची कृपा असते, त्यांचे देव का बांधले जात नाही. आणि त्यामुळे आज निमित्त असं आहे की आज या ठिकाणी मी कुलदैवत मोकळी करण्याची जी पूजा बांधलेली आहे ही पूजा आहे सध्या महाराष्ट्रामध्ये रनिंगचे असणारे एक विद्यमान खासदार आणि दुसरं कुटुंब आहे सध्या महाराष्ट्रामध्ये असणारे एक राज्यमंत्री. राज्यमंत्री साहेब आणि खासदार साहेब हे दोघंही या ठिकाणी देऊळगाव राजाला माझ्या घरी आलेले आहेत. त्यांचं नाव, गाव आणि चेहरा या ठिकाणी मी दाखवणार नाही, म्हणून सध्या ते मंदिरामध्ये बसलेले आहे, तर मी या ठिकाणी माझ्या दुसऱ्या एका कक्षामध्ये आहे. <clears throat> नेमकं घडलं काय, खासदार साहेबांचे कुलदैवत हे अनेक दिवसांपासून बंधनामध्ये आहे असं खासदार साहेबांना अनेक व्यक्तींनी सांगितलं, म्हणजे जे धर्मज्ञानी होते त्यांनी सांगितलं. त्यावरती त्यांनी अनेक ठिकाणी वाऱ्या केल्या, अनेक ठिकाणी इलाज सुद्धा केला, फार इंदोरपर्यंत मोठ्या आश्रमापर्यंत ते जाऊन पोहोचले. मी कोणाचंही नाव या ठिकाणी घेणार नाही, परंतु हवा तसा रिस्पॉन्स भेटलेला नाही. बरं, दुसरे जे राज्यमंत्री साहेब आहेत त्यांच्याही घरी कनिष्ठ दैवतांना बांधून काही वाईट व्याभिचाराचे प्रयोग त्यांच्या शत्रूंनी केले होते. त्यामुळे घरामध्ये सतत आजारपण, किरकिरी आणि अनावश्यक खोटे आरोप राजकारणामध्ये त्यांच्यावरती येत होते. यावरती त्यांनी जेव्हा शोधाशोध केली तर त्यांनाही अनेक ज्योतिषांनी सांगितलं की तुमचं कुलदैवत बंधनामध्ये आहे. आता हे कुलदैवत बंधनामध्ये असल्यावर राज्यमंत्री साहेबांच्या सुविद्य पत्नींनी म्हणजे वहिनी साहेबांनी अनेक प्रकारचे स्वतःच्या पातळीवरची तोडगी करून बघितली, ज्यामध्ये त्यांनी कुलदेवतेच्या मुख्य स्थानावरती भोगी अभिषेक पूजा घातली, नवचंडी याग स्वतःच्या घरी करवून घेतला, सप्तशतीची अनेक पारायणं करवून घेतली, स्वतःसुद्धा सप्तशतीचे पाठ केले. याबरोबरच त्यांनी स्वामी समर्थ महाराजांची सुद्धा कट्टर सेवा अवलंबली की काहीतरी मार्ग म्हणून माझी दैवतं मोकळी होतील. परंतु तेवढ्याला तेवढा गुणमान मात्र यायचा, पुन्हा परिस्थिती जैसे थे तशी होऊ लागली. शेवटी त्यांनी जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा म्हणजेच माझ्या घरचा पत्ता त्यांना मिळाला, ते माझ्यापर्यंत पोहोचले आणि आज राज्यमंत्री साहेबांच्या घरचे दैवत आणि विद्यमान खासदारांच्या घरचे दैवत मोकळी करण्यासाठी मी या ठिकाणी फार मोठी अष्टभैरवांची एक पूजा मांडलेली आहे. सर्वात प्रथम या पूजेमध्ये कुठली कुठली मांडणी केलेली आहे ते आपण बघूया. त्यानंतर कुलदैवत बंधन कसं केलं जातं आणि ते मोकळं कसं केलं जातं याबद्दल सुद्धा माहिती बघूया. तर मी दादांना सांगेल की त्यांनी सर्व पूजा या ठिकाणी दाखवावी. या ठिकाणी अष्टभैरवांना आपण स्थान दिलेलं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 एकूण अष्टभैरव या ठिकाणी स्थापन केलेले आहे. त्यांच्या त्यांच्या नावाचे कलश सुद्धा स्थापन करण्यात आलेले आहे. कुलदैवत, ग्रामदैवत आणि स्थानदैवत यांच्या नावाने 3 मातींच्या मडक्यांवरती त्यांची ज्योती स्वरूपामध्ये स्थापना करण्यात आलेली आहे. कुलदैवतेचा भागबळी किंवा दैत्यबळी म्हणून त्या ठिकाणी कोहळ्याचा दैत्य बनवण्यात आलेला आहे. याबरोबरच इतरही अनेक पूजेचे काही गुप्तविधीचे साधनं आहेत जे या ठिकाणी मी पूर्ण स्पष्टपणे मोकळ्या मनाने सांगणार नाही. याबरोबरच बाळातीन आणि मुंजोबा देवाच्या जिवंत अस्थिसुद्धा या ठिकाणी आम्ही ठेवून घेतलेल्या आहे. आता या ठिकाणी बाळातीन स्त्रीच्या आणि मुंजोबा देवाच्या अस्थी ठेवण्याचं कारण ते काय, तर काही दैवत ही स्मशान बंधन करून केली जातात आणि स्मशानी क्रिया तोडण्यासाठी त्या ठिकाणी मानवी अस्थींचं पूजन करून त्यांना जागृत करून त्याद्वारेच कनिष्ठ दैवतांचं बंधन तोडावं लागतं. त्यासाठी मुंजोबा आणि बाळातीन स्त्रीच्या अस्थिसुद्धा त्या ठिकाणी आम्ही मांडून घेतलेल्या आहे. आता काही जण या ठिकाणी म्हणतील की आंधळे सर स्वतः अस्थी वगैरे आणायला गेले होते का, किंवा तुम्ही स्वतः आणल्यात का त्या, किंवा तुम्ही कोणाला मारलंय का, तर असं अजिबातच नाही. ही सर्व माझ्या परमपूज्य गुरु परशुराम नानांची भेट आहे. नानांकडे 700 वर्ष एवढ्या जुन्या बाळातीन स्त्रीच्या आणि मुंजोबा देवाच्या अस्थी होत्या. स्वतः नाना त्यांची पूजा करून त्यांच्यातर्फे काही तांत्रिक कार्य करवून घेत होते, परंतु नानांचं आता वय वृद्ध झाल्यामुळे आणि नानांना काही गोष्टी सुधरत नसल्यामुळे पुढच्या पिढीचा वारसा म्हणून आणि त्यांचा शिष्य म्हणून नानांनी ही सर्व स्मशानी क्रियेची साधनं माझ्याकडे सुपूर्द केली आणि त्याची विधी, नियम आणि मंत्रविद्यासुद्धा मला शिकवली. त्यामुळे त्या माझ्याकडे आलेल्या आहे, ज्या कालच्या आजच्या नसून 700 वर्ष एवढ्या जुन्या आहे.
आता मूळ विषयावरती आपण येऊया की या ठिकाणी कुलदैवत बंधन नेमकं करणं म्हणजे काय. बघा, कुलदेवता ही तुमच्या कुळाचं सदैव रक्षण करत असते. कुलदेवतेच्या आशीर्वादामुळे घरावरती येणारी अनामिक संकटं टळली जातात. कुलदेवतेच्या कृपामुळे तुमच्या घरामध्ये सुबत्ता नांदते. परंतु जेव्हा एखाद्या व्यक्तीला तुमच्या घरावरती व्याभिचाराचा प्रयोग करायचा असतो तर त्या व्यक्तीला सर्वात प्रथम तुमच्या कुलदैवतेला बांधावं लागतं. त्याचं कारण काय? कारण कुलदेवता ही भक्ताची ढाल बनून काम करते, भक्ताची संरक्षक देवता म्हणून काम करते आणि वाईट मार्गाने तुमच्यावरती येणाऱ्या प्रत्येक अनिष्ट शक्तीला ही कुलदेवता रोखत असते, अडवत असते. ज्या वेळेला तुमच्यावरती कुठलाही वाईट व्याभिचाराचा प्रयोग करायचा असेल, तंत्रमार्गीय प्रयोग करायचा असेल, तर सर्वात प्रथम तुम्हाला पाठीशी घालणाऱ्या तुमच्या कुलदेवतेलाच त्या ठिकाणी अडवलं जातं. आता कुलदेवतेला अडवण्यासाठी काय विधी आहे? तर तुमच्या पायाखालील माती घेता येऊ शकते, तुमच्या शरीरावरचा कपडा घेता येऊ शकतो, तुमच्या देवघरामधील एखादं फूल किंवा हळदी कुंकवाने सुद्धा कुलदैवत बंधन करता येते, किंवा तुमच्या देवघरामधील धूळ, देवघरामधील असणाऱ्या अक्षदा किंवा तुमच्या देवाच्या अंगावरील निर्माल्य म्हणजे हार, फूल किंवा एखादा जुना झालेला जीर्ण कपडा याद्वारे सुद्धा कुलदेवता बंधन केल्या जातं. आता तो विधी कसा केला जातो हे या ठिकाणी मी गुप्त ठेवणार आहे, कारण त्याचा वाईट उपयोग होऊ शकतो. या ठिकाणी फक्त आता आपण कुलदेवता बंधन झालेलं असल्यास त्या व्यक्तीला काय काय त्रास होतात ते सुद्धा बघूया. बघा, त्या व्यक्तीची प्रगती खुंटते, त्या व्यक्तीचं कुठल्याही गोष्टीमध्ये मन लागत नाही, घरामध्ये सतत किरकिरी आणि आजारपण पेटतं, पैशाची नेहमी आर्थिक वणवण सुरू असते, त्या व्यक्तीचं शरीर संबंधपणे दुखत राहतं, व्यक्ती चिडचिडा होतो आणि त्या व्यक्तीला देवाबद्दल अनास्था निर्माण होते, तो व्यक्ती नास्तिकवादाकडे वळायला लागतो. ही सर्व कुलदेवतेच्या कोपाची किंवा बंधनाची त्या ठिकाणची असणारी प्रारंभिक अवस्था असते. पुढे पुढे तर व्यक्ती आत्महत्येपर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. तशीही काही उदाहरणं मी बघितलेली आहे. आता हे कुलदैवत नेमकं बांधणं म्हणजे काय हे सुद्धा लक्षात घेऊ. कुलदैवत बांधणं म्हणजे प्रत्यक्ष देवीला किंवा देवतेला बांधल्या जात नाही. पुन्हा रिपीट करतो, कुलदेवता बंधन म्हणजे प्रत्यक्ष देवीला किंवा देवतेला बांधल्या जात नाही, कारण देवी देवतांना बांधणं अशक्यप्राय गोष्ट आहे. जगाचा कुठलाही असा मंत्र नाही ज्या मंत्राद्वारे देवाला बांधता येईल. अहो, जो अणुरेणूमध्ये सामावलेला आहे, जो परमशक्तिमान आहे, जो स्वतः ऊर्जावान आहे आणि जो स्वतः अग्नीपासून बनलेला आहे, अशा क्रद्राव्य स्वरूपी अग्निनारायण म्हणजेच ईश्वराला कोण बांधू शकेल? तेवढी कोणाची ऐपत आहे?
कुलस्वामिनीबद्दल बोलायचं झाल्यास दस्तखुद्दर श्री तुळजाभवानी माता, जी त्या ठिकाणी अग्निज्वालेच्या स्वरूपाने प्रगट झाली, सती अनुभूतीचं रक्षण केलं आणि कुकुरासूर दैत्याचा वध करून ती जगदंबा गुप्त झाली, तिला एखाद्या साध्या तंत्रा मंत्राने लिंबाने बांधणं शक्य नाही. माहूरगड निवासिनी किंवा सौंदती निवासिनी श्री रेणुका देवी, अहो जी रेणू राजाच्या अग्निकुंडातून उत्पन्न झाली आणि महर्षी जमदग्नीच्या सरणावरती सती गेली, जी अग्नीतून उत्पन्न होते आणि अग्नीमध्ये पुन्हा विलुप्त होते, अशा अग्निस्वरूपा जगदंबेला बांधण्याची कोणाची हिंमत आहे? आद्य स्वरूपा महालक्ष्मी करवीर निवासिनी, तिला कोणाची बांधण्याची हिंमत आहे? त्यामुळे या ठिकाणी मी सांगेल, प्रत्यक्षपणे देवी देवतेला बांधल्या जात नसते. मग कुलदैवत बंधन म्हणजे नेमकं काय, हा प्रकार आपण समजावून घेऊया. बघा, तुम्हाला मी उदाहरण सांगतो. खाली हा जो माझा हात आहे, असं आपण समजूया की हा खालचा हात म्हणजे भक्ताचं घर आहे आणि वरतून कुलदेवतेची कृपा त्या भक्ताच्या घरावरती अखंडपणे सुरू आहे. पण कुलदेवता बंधन करणं म्हणजे काय, की ह्या भक्ताच्या घराच्या मध्ये आणि कुलदेवतेच्या शक्तीच्या मध्ये एखादं आवरण उभं करणे. हे आवरण उभं केल्यामुळे काय होईल, वरतून जी ईश्वरीय कृपा येते ती सर्व ह्या मधल्या आवरणावरती आच्छादली जाईल आणि भक्ताशी तिचा संपर्क तुटेल. थोडक्यामध्ये एखादं नेटवर्क तुटणे, वायफायचं कनेक्शन तुटणे, मोबाईलचं नेटवर्क डिस्कनेक्ट होणे हा प्रकार जसा असतो त्याच पद्धतीनुसार देवतेचं आपल्या भक्ताप्रती असणारं कनेक्शन डिस्कनेक्ट करणे म्हणजेच कुलदेवता बंधन असतं. आता त्या ठिकाणी सप्तशतीचं पारायण करून, भोगी पूजा करून, देवी देवतांचे अभिषेक करून सुद्धा कुलदैवत मोकळं होत नाही हे मी प्रकर्षाने सांगतो. अनेक यूट्यूबवरती व्हिडिओ आहे की तुमच्या घरचे देव मुख्य कुलदेवीच्या ठिकाणी घेऊन जा, तिथे त्याचा अभिषेक करा म्हणजे कुलदैवत मोकळं होईल. अहो, राज्यमंत्री साहेबांनी खासदार साहेबांनी सर्वच करून बघितलंय. नवचंडी कशाला म्हणतात ती सुद्धा करून बघितलीये. सप्तशतीचे कित्येक पारायण केलेत, झाले का ते मोकळे? नाही झाले ना. ज्या शक्तीद्वारे त्या कुलदेवतेच्या शक्तीला डिस्कनेक्ट करण्यात आलं म्हणजे ते बंधन टाकण्यात आलं, अगदी त्याच स्वरूपाची पूजा सुद्धा आपल्याला हे बंधन तोडण्यासाठी घालावी लागते. म्हणजे काय म्हणतात ना, लोखंडाला लोखंडच तोडतं, सर्पाच्या विषाला सर्पाचं विषच मारतं आणि एका दैत्यासोबत दुसरा दैत्यच त्या ठिकाणी लढा देऊ शकतो. त्या पद्धतीनुसार या सर्व स्मशानी क्रिया किंवा स्मशानातील असणाऱ्या मानवी अस्थी, त्याबरोबर असणारे अष्टभैरव, नाथ महाराजांची शक्ती, चेडे गोटे आणि बीरकंगण या सर्व तामसिक उग्र शक्तींना जागृत केलं जातं. त्यांना स्वतःच्या रक्ताचा एक थेंबभर टिळा देऊन त्यांना त्या ठिकाणी भोग दिला जातो. शेवटी दैत्यबळी म्हणून कोहळा, दही भाताचा नैवेद्य दिला जातो आणि या उग्र शक्तींना समोरच्या उग्र शक्तींसोबत टक्कर देण्यासाठी पाठवलं जातं आणि या सर्व प्रकारामध्ये कुलदैवत किंवा आपली बांधलेली दैवत मोकळी होतात. लक्ष्मीबंधन नावाचा जो प्रकार असतो तो सुद्धा त्या ठिकाणी मोकळा होतो.
आता ही जे कुलदैवत बंधनाचा जो प्रकार आहे हा प्रकार किती टक्क्यामध्ये अस्तित्वात आहे? तर हजारामध्ये एखाद्या व्यक्तीचंच कुलदैवत बांधलं जाऊ शकतं, कारण ती विधीसुद्धा एवढी सोपी नाही. त्यामुळे उगाच त्या गोष्टीचा बाऊ करून घेण्यामध्ये सुद्धा अर्थ नाही. मी महाभारताचं एक उदाहरण या ठिकाणी सर्वांना देईल. महाभारतामध्ये ज्या वेळेला जयद्रथ नावाच्या नीच माणसाचा वध भगवान श्रीकृष्णांना अर्जुनाच्या हस्ते करवून घ्यायचा होता, त्यावेळेला अर्जुनाचा प्रण होता की मी सूर्यास्त होण्याच्या आधी जयद्रथाला खतम करेल किंवा मी स्वतःला मिटवून घेईल. सूर्य मावळतीला लागला, फार थोडासा वेळ सूर्य मावळण्यासाठी राहिला आणि अर्जुनाची प्रतिज्ञा अर्धवट राहते की काय अशी भीती श्रीकृष्णांना वाटू लागली. त्यावेळेला मर्यादा पुरुषोत्तमाने काय केलं, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी, आता तुम्ही म्हणाल मर्यादा पुरुषोत्तम भगवान रामचंद्र आहे, पण रामचंद्र जरी असले तरी भगवान श्रीकृष्ण त्याच्या पुढचा आठवा अवतारच आहे. तर 64 कलांनी युक्त असणाऱ्या या परमानंदाने त्या ठिकाणी स्वतःच्या मायावी शक्तीने स्वतःचं सुदर्शन चक्र सोडलं. सुदर्शन चक्राने सूर्याचा प्रकाश स्वतःच्या शक्तीने झाकून टाकला आणि पृथ्वीवरती संपूर्ण अंधार पडला. आणि तेवढ्याच वेळामध्ये अर्जुनाने जयद्रथ नावाच्या नीच माणसाचा वध केला. वध झाल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने स्वतःचं सुदर्शन चक्र पुन्हा वापस काढून घेतलं आणि पूर्ण पृथ्वीवरती पुन्हा एकदा सूर्याचा प्रकाश पसरला. म्हणजेच काय, सूर्य मावळला नव्हता तर भगवान श्रीकृष्णांनी स्वतःच्या मायेने सुदर्शन चक्राच्या शक्तीने सूर्याला काही काळापुरतं झाकलं होतं. तसंच या सूर्यस्वरूपी असणाऱ्या कुलदेवतेला वाईट शक्तीच्या प्रभावाने काही काळापुरतं फक्त झाकल्या जातं, त्यांचं आणि मनुष्याचा संबंध कनेक्शन तोडण्यात येतं, यालाच कुलदैवत बंधन असं म्हणतात. प्रत्यक्षामध्ये त्या आई अंबाबाईला, खंडोबाला, बिरोबाला, ज्योतिबाला बांधणारा माईचा लाल अजून कोणी पैदा झालेला नाही, ते कोणाच्यानेही शक्य नाही. तर तुम्हाला या ठिकाणी कुलदैवत बंधन म्हणजे काय हे सविस्तरपणे समजलं असेल, त्याचे परिणाम काय काय होतात हेही समजलं असेल, त्याची नेमकी पूजाविधी कशी असते तीही मी तुम्हाला प्रात्यक्षिकपणे दाखवलेली आहे. आणि गरिबांचेच किंवा भिकाऱ्यांचेच किंवा मिडल क्लास लोकांचेच देव बांधले जातात हाही गैरसमज दूर झाला असेल, कारण ज्या दोन मोठ्या व्यक्तींची आज पूजा आहे त्यांच्या नावाच्या वजनावरून तुमच्या लक्षात आलं असेल. नाव, गाव आणि पत्ता मी मुद्दाम सांगणार नाही, कारण माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या गोपनीयतेची खबर ठेवणे हे माझं कर्तव्य आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.